शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे 5 निर्णय घेण्यात आलेले आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पोकरा योजनेची संजीवनी अर्धांतरी दुसऱ्या टप्प्याला अजूनही मुहूर्त नाही. पहिल्या टप्प्यात 500 कोटींचे अनुदान मिळाल्यानंतरही दुसऱ्या टप्प्याला होतोय विलंब. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा पोकरा दुसरा टप्पा सुरू होण्याची घोषणा होऊन वर्ष उलटले असले तरी अद्यापही या योजनेच्या अंमलबजावणीस सुरुवात झालेली नाही. खरीप पिकांची 33% क्षेत्राची ई पीक पाहणी पूर्ण. कृषी योजनांच्या लाभासाठी शेतकऱ्यांना 5 दिवस बाकी. शेती राखणीला आली. अकोले तालुक्यातील बाजरीचा पेरा कमालीचा घटला असून बागायती प्रवरा खोऱ्यात मोजक्या शेतात बाजरी दिसते. कणसात दाणे भरू लागले असून उभारीला आलेले पीक राखणीची जोखीम सुरू झाली आहे. रुंभोडी शिवारात शेतात मचाण उभारून गलोगलीने पाखरे हुसकावताना शेतकरी. डिसेंबरपासून कृषी पंपांना सौर ऊर्जेद्वारे अखंडित वीज. नाशिकमध्ये ई-व्हेईकल चाचणी केंद्रही होणार. नाशिक विद्युत उपकरणांची तपासणी करण्यासाठी आवश्यक टेस्टिंग लॅब आता नाशिकमध्येच झाल्याने नाशिकसह राज्याच्या उद्योगाला बूस्टर डोस मिळेल. भाडेकरार भाडेवाढीशिवाय घरे रिकामी करणार नाही. नायगाव बीडीडी प्रकल्पग्रस्त चाळवासीयांना म्हाडाला दिला कडक इशारा. पाचखेड उत्खननातून उलगडला विदर्भाचा प्रारंभिक इतिहास. 3000 वर्षांपासूनच्या संस्कृतीचे संशोधन, पुरातत्व अवशेषांचे प्रदर्शन. पारोळा भुईकोट किल्ल्यात आढळला 300 वर्षांपूर्वीचा ऐतिहासिक कारंजा. उत्खनन, कारंजा सुस्थितीत, शास्त्रोक्त पद्धतीने ठेवण, किल्ल्याच्या दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर. पारोळा येथील राणी लक्ष्मीबाई यांच्या नावाने ओळखला जाणारा भुईकोट किल्ल्याच्या दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. सरकारने धोका दिल्यास सोडणार नाही, विखे, शिंदे व फडणवीसांचे कौतुक करीत सरकारवर टीका. विम्याचा हप्ता 10 वर्षांत दुप्पट, विमा कंपन्यांकडून ग्राहकांची लूट. मराठवाड्यात 3591 ईव्हीएममध्ये बिघाड. छत्रपती संभाजीनगर मराठवाड्यातील 5 महानगरपालिका, 8 जिल्हा परिषद, 52 नगरपालिका व नगरपंचायतसह 76 पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुका आगामी काळात होणार आहेत. या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने ईव्हीएम तयार ठेवण्याच्या सूचना मध्यंतरी सर्व प्रशासन प्रमुखांना दिल्या.
त्यानुसार मराठवाड्यात सुमारे 3591 ईव्हीएम बिघडल्याचे आढळल्याने त्या सर्व मशीन दुरुस्तीसाठी छत्रपती संभाजीनगरमधील होमगार्ड कार्यालयातील गोदामात आणल्या आहेत. या जिल्ह्यांतील शेतकऱ्यांसाठी गोदावरी महामंडळाला मिळाले 400 कोटी रुपये. छत्रपती संभाजीनगर विविध सिंचन प्रकल्पासाठी संपादित जमिनीचा मोबदला देण्यासाठी शासनाने गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाला 400 कोटी रुपये अदा केले आहे. यंदा जगात विक्रमी 296 कोटी टन धान्य उत्पादनाचा अंदाज. नवी दिल्ली पंजाबसह भारतातील अनेक राज्यात अवकाळी पावसामुळे पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. मात्र जागतिक पातळीवर अन्नधान्याचे उत्पादन विक्रमी होणार असल्याचा अंदाज अन्न व कृषी संघटनेकडून वर्तविण्यात आला आहे. नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्यात पानमांजराचे दर्शन. श्रीमंतांना फायदा, गरिबांना दणका. फ्रान्समध्ये सरकारविरोधात रस्त्यावर उतरले लाखो लोक, अनेक शहरात लोण पसरले. राजकीय पक्षांचे उत्पन्न वाढले 46 टक्क्यांनी, 70% निधी मिळाला रोख्यांमधून. जनसुरक्षा मसुदा मागे घ्या, महाविकास आघाडीचे आंदोलन. पावसाळी अधिवेशनामध्ये मोठ्या प्रमाणात आलेल्या हरकती डावलून महाराष्ट्र सरकारने जनसुरक्षा विधेयकाला मंजुरी दिली आहे. हा कायदा आंदोलनकर्त्या जनतेची मुस्कटदाबी करणारा आहे. घटनेने दिलेले मूलभूत अधिकार नाकारणारा असून तो लोकशाही विरोधी आहे. तो तत्काळ मागे घ्या, यासाठी महाविकास आघाडी व डाव्या पक्ष संघटनांच्या वतीने राज्यात ठिकठिकाणी आंदोलन करीत या विधेयकाची होळी केली. मुंबईतील शिवाजी पार्कवरचे हे छायाचित्र. आता नो पीयूसी नो पेट्रोल सक्तीने अंमलबजावणी. पुणे अवैध पीयूसी प्रमाणपत्र निर्मितीची साखळी पूर्णतः बंद झाली पाहिजे. तसेच प्रदूषणमुक्त पर्यावरणासाठी प्रत्येक पेट्रोल पंपावर नो पीयूसी नो फ्युएल उपक्रमाची अंमलबजावणी सक्तीने करण्यात यावी, असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले. ओबीसी समाजाचे प्रश्न सोडविण्यास गती देणार. ओबीसी समाजाचे प्रश्न सोडविण्याला आता गती येणार असून ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीने त्यादृष्टीने विविध मुद्द्यांवर महत्त्वाच्या शिफारशी बुधवारी मंत्रालयात झालेल्या बैठकीत केल्या. सोने-चांदीने गुंतवणूकदार मालामाल. गेल्या एका वर्षात मिळाले सोन्यातून 44 तर चांदीतून 45% रिटर्न. पुढील वर्षभरात किमतीत आणखी वाढ होण्याची शक्यता. सोन्याची किंमत 1,13,000 रुपयांवर, दरात आणखी वाढ होणार.